ठिय्या आंदोलनाचा आता भाग म्हणजे हा पक्षाच्या लेवलवरती चालू आहे. संपूर्ण देशामध्ये काँग्रेस पक्ष या विषयावरती आक्रमक झालेला आहे, कारण सत्तेचा माज हा एवढा या भाजप सत्तेला चढला आहे. कारण पंडित नेहरू असतील तर आतापर्यंत मोदी सगळे पंतप्रधान आम्ही बघितले, पण प्रशासनाची एवढी कधी हवा येईल ना, शासनाने कधी कोणत्या परिस्थिती केली नाही. आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहे आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. कारण सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहे, सर्वसामान्य जनतेवरती कसा अन्याय केला जातो या माध्यमातून आपल्याला सगळं दिसत आहे. आपण बघतोय का सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती त्यांच्यावरती कसा अन्याय झाला. एका म्हणजे ही जी आर एस एसची जी संघटना आहे या संघटनेच्या माध्यमातून हा अतिरेक देशामध्ये चाललेला आहे. याला कुठं कधीतरी पायबंद घालण्यासाठी आज या ठिय्या आंदोलनाचा मुहूर्तमेढ आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की काही दिवसांपूर्वी आमचे ज्येष्ठ पदाधिकारी मामा पगारे यांना भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांचे जे तडीपार गावगुंड सहकारी आहेत त्यांनी भर चौकात जो साडी नेसवण्याचा प्रकार केला, त्या प्रकारानंतर आम्ही डी सी पी ऑफिस, स्थानिक पोलीस स्टेशन येथे तक्रार देऊन की जे गुन्हेगार आहेत, ज्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत, अशा लोकांवर ॲट्रॉसिटी दाखल करा दाखल करा असं आम्ही अर्ज केला होता. पण मला असं वाटतं पोलीस प्रशासन हे पूर्णपणे राज्य सरकारच्या दबावाखाली असल्यामुळे त्यांनी फुटकळ कुठले तरी गुन्हे दाखल केले जे बेलेबल आहेत, त्याला दोन वर्षाच्या वर सजा नाही. आणि त्यामुळेच आज आमचे माननीय प्रांताध्यक्ष पुन्हा एकदा या ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून डी सी पींना एक अर्ज देणार आहेत की जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल व्हावी. तसेच आपल्याला सर्वांना माहीत आहे की काही दिवसांपूर्वी आपले सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एक मनुवादी वकिलांनी जो बूट फेक फेकला त्याच्यावरही देशद्रोह आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, तो मोकाट फिरतोय. या दोन्ही मागण्यांसाठी आमचे आज अध्यक्ष येत आहेत. जो बूट सरन्यायाधीशांवर फे फेकला तो त्यांच्यावर फेकला नसून तो संविधानावर फेकलेला बूट आहे, ही भावना सर्व लोकांमध्ये असल्यामुळे त्याच्यावरही लवकरात लवकर गुन्हा दाखल होऊन त्याला अटक व्हावी. तसंच मामांना ज्यांनी साडी घालून जो अपमान त्यांच्या एक ज्येष्ठ नागरिक म्हणून त्यांचा जो अपमान केला, भर चौकात त्यांना साडी घातली, त्यांच्यावर लवकरात लवकर ॲट्रॉसिटी दाखल करा. या मागणीसाठी आज ठिय्या आंदोलन आम्ही करत आहोत.